नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तर भावा बहिणींनो, काल नवऱ्याला जरा बडबड केली तेव्हा नवऱ्याने काल बाजार ही घरात आणलाय बरं का. त्यांना तसं तर मी आधीच आणला होता आदल्या दिवशी, तुम्ही तर बघितलं, मी व्हिडिओ बी टाकला होता बाजार आणलेला. आदल्या दिवशीच मी बाजार आणला होता. आणि किराणा ती काल तुमच्या दाजीने पण आणलाय किराणा ती. माझं चाललं होतं कपडे शिवायचं काम, हे काय जम्पर शिवते मी, दिसतंय का? थोडी मान दुखायला लागली, मान सुजली, त्याच्यामुळं थोडंसं रिलॅक्स घेतलं, म्हणजे म्हणलं थोडं स्टॉप करावा, चला म्हणलं व्हिडिओ पण बनवावा. सकाळी ह्याचा व्हिडिओ पिंकीला म्हणजे आईला फोन केलता तेव्हा बारक्या झिंग्याला बोलत बोलत मी व्हिडिओ बनवला होता. पिंकी बी बोलली बारक्याला. आता बारक्याला काय कळतंय आताच, पण एका बाईची कमेंट आली बरं का त्याच्यावर, युजर बोसम म्हणून. ती म्हणती यूजसाठी बाळाचा वापर करू नका. तर त्या बायाला बी म्हणलं सांगावं की बाये आमचं बाळ हाय, आम्ही काय बी करू, आमचं बाळ हाय, आम्ही काय बी करू, यूजसाठी त्याचा व्हिडिओ बनवू, नाहीतर लोकांना दाखवायसाठी त्याचा व्हिडिओ बनवू, आम्ही काय बी करू, तू नको टेन्शन घेऊ आमच्या बाळाचं. लईच अवघड आहे भावा बहिणींनो ह्या लोकांचं, म्हणजे घेण्यानं देण्याचंच एखाद्याला कसं वाईट बोलायचं हे ह्या लोकांकडून चांगलं शिकून घ्या. लेकरू दाखवलं तरी ह्यांना आहे ना, म्हणजे म्हणजे आता बारकं लेकरू आहे मस्त कळतंय. आता एका ताईची अशी बी कमेंट आहे बरं का, एवढ्या लहान बाळाला म्हणजे युट्यूबवर दाखवू नका, नजर लागल. तर आता त्या ताईला पण मला सांगावंसं वाटतंय, पण त्यांना मी कशा पद्धतीनं म्हणजे नॉर्मल पद्धतीनंच बोलती. ताई म्हणजे आहे ना, कसं आहे माहितीये का, प्रत्येकाच्या घरी लेकरं आहेत. आपलं मन जर स्वच्छ असलं ना तर काही होत नाही. आपलं मन जर कुडकुडीत असलं ना, आपल्या मनात जर सारखं म्हणजे पुढच्या विषयी सारखं निगेटिव्हच विचार जर घेऊन आपण बसलो ना तर नक्की तुम्ही म्हणताय ना तसं होईल, म्हणजे दिष्ट ती. आता मला तुम्हाला सांगते, आमच्या घरात प्रत्येकाला म्हणजे लेकरं होऊन गेली. आम्ही कधी म्हणजे आता जाऊन द्या, ही मीडिया आहे म्हणून, आता ही मीडिया, कारण की आमची ज्यावेळेस लेकरं लहान होती त्यावेळेस मीडिया नव्हती, आता एक मीडिया आहे म्हणून. आता बाकीच्यांची अशी कितीतरी लहान लहान लेकरं आहेत का, तर ती निगेटिव्ह विचार मनात ठेवून माणसं दाखवत नाही. म्हणजे आपल्या मनात निगेटिव्ह विचार जर आपण ठेवून जर ती काम केलं तर नक्की जसं विचार मनात असतील तसं होतं. पण आपण जर साफ मनाने दाखवलंय, म्हणजे मन स्वच्छ ठेवून दाखवलेलं आहे, लेकरू दाखवलं म्हणजे त्याला म्हणजे अशा वाईट नजरा ही, आता ही प्रत्येकाच्या घरी लेकरं आहेत. आता हायत बरं का, बारक्या लेकरांना सुद्धा वाईट वाईट बोलणारे लोक.
तर का तर त्यांना कसं वाटतं माहितीये का, बारक्या लेकरांना वाईट बोलल्यानं प ह्यांचं म्हणजे ही जी लोक आहेत व्हिडिओ काढणारी ह्यांचं खच्चीकरण होईल, पण ही त्यांचा गैरसमज आहे. कारण की अशी चार टकूची म्हणजे कुठं बी कामाला जा कामाला जा कुठं जा तर चार असली फालतूक लोक चार असत्यातच. कुठं बी कामाला जा, कोणता व्यवसाय करा, चार दोन माग खेचणारे लोक असतातच. तर आपण जर साफ मनाने जर कोणतं काम करत असलो ना चांगल्या मनाने, तर ह्यो विचार मनात आणायचाच नाही. कारण की बघणारी सुद्धा आहे ना एक आत आपुलकीनं म्हणजे बघत असते ती. आता काय चार दोन सडकी असतात ह्याचा अर्थ असा नाही की सगळीच लोक तशी अशी वाईट नजरेची आहेत. चार दोन असतात वाईट नजरेची, त्यांच्यासाठी आपण आपलं काय म्हणतात का नाही चांगल्या लोकांवर पण विश्वास म्हणजे ही करू शकत नाही ना. आता चांगले लोक आपली जी व्हिडिओ बघणारे आहेत ही पहिल्यापासून किती वर्षापासून, आता चार पाच वर्ष होऊन गेलं मी सोशल मीडियावर आहे, पाच सहा वर्षापासून मला भाऊ बहीण बघत्यात आणि मी प्रत्येक माझं जीवनातला प्रत्येक क्षण मी त्यांच्याबरोबर शेअर केलेला आहे. प्रत्येक मी प्रत्येक ह्याचं माझं व्हिडिओ आहे. तर माझ्या पुरीचं पहिल्यांदा तिला पाळी आलेली त्याचं वटी भरण सुद्धा काढल्या, त्यावेळेस सुद्धा मला कितीतरी लोकांनी वाईट वाईट कमेंट केल्या, कितीतरी बायकांनी. पण आता ती नैसर्गिक देणगी आहे, त्याची मी व्हिडिओ बनवला, मला त्यात विशेष वाटलं नाही काय. आणि विशेष म्हणजे माझ्या जीवनात अशा गोष्टी विशेष नाहीतच, कारण की ती देवाने दिलेली देणगी आहे, त्याला काय लाजायचंय आणि लपायचंय. आता ही लेकरू म्हणजे लेकरं म्हणजे देवाने दिलेलीच नैसर्गिक देणगी आहे ना, हा. आणि त्याला काय लपू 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 ठेवायचं, हा. जी आता ती जगा पुढे येणारच आहे ना, कवा नाही कवा कवा नाही कवा ती जगा पुढे येतच असतंय. त्याच्यामुळे लपवून ठेवून काय होणार आहे त्या गोष्टीचं, हा. बाया काय म्हणतात का नाही, साता सानकडीत घालू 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 ठेवायचं, हा. आणि त्या बायाला मला त्या युजर ब्रोसमला तर सांगायचंय, ती तर बाया आहे ना निस्ती आहे ना मनकवडीच आहे बघा. भावा आमच्या बहिणी बहिणीत पण आहे ना ज्यादा वाद लावायचा प्रयत्न करती, परत भावा माझ्या भावांच्या मनात माझ्याविषयी आहे ना असा वाईट वाईट भरवायचा प्रयत्न करती. आणि काय तिचं काय तिला साध्य करायचंय म्हणजे भावांच्या मनात माझ्याविषयी नफरत पैदा करून, बहिणीच्या मनात माझ्याविषयी नफरत पैदा करून काय तिला साध्य करायचंय ती तिलाच माहिती. तिला म्हणजे तिला वाटत असल की भावांनी बहिणींनी हिला आहे ना नीट बोलू नाही बघू नाही, तर बाई तुझं काय काय दिवस म्हणजे जरी नाही ती मला नीट बोलली आणि नाही जरी त्यांनी मला नीट काही केलं.
तरी कसं असतं, शेवट ज्याचा त्याचा प्रश्न असतो, पण तू आगी तेल टाकायचं काम करते का बी युजर बॉसम. आता भावाचं लेकरू माझं कोण नाही का, माझा अधिकार नाही का त्याला दाखवायचा, त्याला घ्यायचा? हा, अगं ज्या वेळेस ते पिंकीची डिलिव्हरी झालती त्यावेळेस मी आनंदाने थोडा त्याचा हिडीव माझ्या मांडीव घेऊन काढलं होतं, तेव्हा बी तुला लय खुई खुई उठली होती. हा, काय बोलावं तुला आणि काय म्हणावं, देव जाण बाई. तुझ्यासारख्या बायांना खरंच काय बोलायचं बी राहिलं नाही अलीकड अलीकड. आणि तसं बी हो का भावा बहिणीनो, ही काय लोक आहेत ना काय करतात माहितीये का, भावा बहिणी सुद्धा असं वादविवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आता काय भाऊ बहीण आहेत चांगली, ती म्हणतात आहे ना जरी भांडणं तणणं झालं तरी म्हणतात की समजून घेत जा एकामेकाला, असं करत जा तसं करत जा. आता लांब नाही तुम्हाला सांगते, आता योगी इकडं आली होती, मी तिला चल म्हणलं आली, तिने बी तिचं आहे ना काम म्हणजे कामावरनं ती घरी आहे, तिच्या मालकिनीनं भरल्या वाटतं बाया, तर तिने बी तिचं काम सुटलेलं खापार माझ्या डोक्यावर फोडलं, म्हणले तुझ्यामुळंच माझं काम सुटलं. कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच. बर बाया म्हणलं माझ्यामुळं तुझं काम सुटलं तर सुटलं, काय करायचं मग आता? ती म्हणती तुझ्यामुळंच माझं काम सुटलं, नाही तर मला आहे ना माझं चांगलं काम तुझ्यामुळं माझं सुटलं, असं तिचं म्हणणं आहे. मग मी म्हणलं मी पण आहे ना तुझं काम सुटलेल्या खुशीत एक पेड्याचा बॉक्स आणीन आणि खाईन, सुटलंय म्हणल्यावर माझ्यामुळं. आता झुरत बसू का माझे, ती म्हणती मला की तुझ्यामुळं माझं काम सुटलं म्हणून काय झुरत बसू का मी? काय बाई नवाल हाय एक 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 काय सांगावं. तर चला भाऊ बहिणींनो, ते आता युजर ब्लॉसमला दिलंय बरं का तिच्या ह्याच्यात उत्तर, मी म्हणजे तिला उत्तर दिलं, उत्तर देणं गरजेचं वाटलं मला म्हणून, कारण की ती म्हणते की बाळाचा वापर यूजसाठी. अगं बाई यूजसाठीचा वापर करायचा आहे, काय तुझं म्हणणं आहे? आमचं बाळ आहे म्हणलंय ना मी तुला, हा आम्ही यूजसाठी त्याचा वापर करू, पैशासाठी करू, तू कशाला जीवाला एवढा त्रास करून घेती ग? हा, घेण्यानं देण्याचा, घेणं ना देणं फुकाटचं येणं करत बसायचं आणि लावा लाव्या करायच्या बंद कर जरा. घरात जर घरात पण अशाच लाव्या लाव्या करते का काय? का सारख सतत मी तर म्हणते तुझं कुणाशी कुणा नाही कुणा काय म्हणतात कुणाभर तरी तुझ्या घरात तर कुणा संगत सुद्धा पटत नसत. लावा लाव्या दिसतात ना तुझी युट्यूबवर एवढ्या लावा लाव्या करते म्हणल्यावर घरात किती लावा लाव्या करत असशील बाया. लावा लावीन काय म्हणतात का नाही त्यातली गंमत.
लय डोकं खात्यात काय काय टायमाला भाऊ बहिणीनं ह्या बाया. चार दोन चार दोन कशा चांगल्या तुम्हाला सांगती आहेत ना, बिनकामाचा त्यांनी आहे ना ही घेतलेला आहे कॉन्ट्रॅक्ट घेतलाय बिनकामाचा त्रास द्यायचा. पण त्यांना वाटत असल की तरी तुम्हाला सांगती ह्या वाईट कमेंट करणाऱ्या बायांना आहे ना, एक ताई कोणतरी होती, म्हणजे मी तिची कमेंट बऱ्याच दिवस झालं मी कमेंट वाचलेली, दोन चार दिवस झाला असल, तिने इतका भारी रिप्लाय दिला ना तिला. त्या ताईचं मला नाव आहे ना, इतका म्हणजे दोन तीन बहिणींनी रिप्लाय दिला होता त्या बायाला, असा रिप्लाय दिला. पण ते आहे ना फालतूक बायांना आहे ना सवय लागलेली असती. ती बाई काय प्रकार म्हणून आहे बघा, तोंड इचकी देखण्या बुडाची, स्वतःला स्वतःला काय हिरोनी समजती का काय ती, काय कुणास ठाव बाया. अगं एवढीच हिरोनी हाईस तर तिथं पिक्चरात काम करायचा की बाया, पिक्चरात काम करावं, सेलिब्रिटी व्हावं, चार नाही दहा रुपये कमवावं, गरीबाच्या का महाग लागतीच. आ गोड बोलेन लिंबू झेले, तुझ्या लेकरां दुस तुझी तुला दुसऱ्याची लेकर सुद्धा पुराणात नाव ठेवायला. हा लावाक लावे. त्या ताईने लय भारी तिला रिप्लाय दिला होता बर का, मी वाचली होती त्या ताईची कमेंट. तर कसं आहे माहितीये का, ह्या बाया आहेत ना त्यांची आता रोज रोज तरी काय बोलण्यात अर्थ आहे असं वाटतं एक एक दिवस. असल्या फाडतूक फाडतूक फालतूक बायकांना रोज रोज बोलण्यात भावा बहिणीनो काही अर्थ नाही, म्हणून मी काय काय टायमाला बोलत नाही. पण काय काय टायमाला अशा बोलते त्या की ह्यांना असं बोलावंच लागतं या. आता तुम्ही सांगा, सकाळी मी आता माझी भाऊजई, राजाची बायको माझी भाऊजई, राजाचं लेकरू माझा भाचा, आता त्याला नाही समजत अजून लेकराला, पण आता त्या पुरीला बोलती मी, त्या बारक्याला बोलती, पिंकीला बोलती, आईला बोलती, आव्याला बोलती. मग आता ही सांगणार का मला कोणचं काय करायचं कोणचं काय नाही करायचं? ही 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 टरमाळ्या काय काय आहेत आपल्या घेण्या देण्याच्या, स्वतःला शहाणे आणि साजूक समजते त्या. मी नाही त्यातली कडीला वाचली त्यातली गंमत. हा उगाच आपलं काय नाही काय नाही काय नाही हायतच हुबलाक हुबलाक हुबलाकच हाय त्या. लय डोकं खायचं काम करते त्या हुबलाक या. नवऱ्याला सुद्धा आहे ना माझ्या फुगवून देते त्या काय काय टाचक टिंगण्या. आणि त्यो आहे ना जरा हाय डोक्याला कमी नवरा माझा, त्या तसल्या फालतूक बायांचं डोक्यावर घेतून घरात वाद घालतो.
टाचक टिंगण्या दुसऱ्याच्या परपंचात सुद्धा तेल वतायचं काम करते ते. त्याच्या चॅनलवर जाऊन त्याला आहे ना माझ्या विरुद्ध भडकून देते त्या. ती पुनीलय अशी, ती पुनीलय तशी, त्याला भाकरी देत नाही, त्याला आमकं करत नाही. तुम्ही येत होत्या ग त्याला भाकरी थापून घालायला. मी नुसती लगीन लावून आली त्याच्या संग. मी कशाच्या भाकरी घातल्या ते? तुम्हीच येता रोज त्याला भाकरी करून घालायला. उगाच आपलं बोलायचं मन बोलायचं. अगं तो भाकरी खात नाही तर तो हमालीचं काम कसं करतोय ह्याचं तरी अक्कल नॉलेज पाहिजे ना. आज हमालीची पोती शं साठ साठ सत्तर सत्तर शंभर शंभर किलोची उचलायची. विचार कर ना, जर पोटात अन्न नसलं तर माणूस तांब्या उचलू शकत नाही, तर ही शंभर किलोची पोती कसा उचलतोय ह्याचं तर ज्ञान पाहिजे ना. मग बसायचं भाषण ठोकीत कमेंट मध्ये. हा पुणी भाकर घालत नाही नवऱ्याला आणि पुणी आमक करत नाही. अरे तरा नवल्याचं कवलन काशाचं काकान तीन जागी लवलं. काय बोलावं आणि काय नाही देवा. चला भाऊ बहिणीनो, लय बोलली बाय मी, तरी मी बोलत नाही एवढं माझ्या डोक्यावर परिणाम होतो म्हणून बोलूच वाटत नाही मला त्या बायांना. पण काय काय टायमाला अशा वाटतात निस्त्या धुवाव्या निर्म्यात भिजाई घालून, म्हणून बोलावं लागतं. तर चला शिवती झंपर परपंचासाठी चार दोन रुपयाचं काम करते. त्यांच्यावाने कुठं आपण मोकळे आहेत त्या फालतू बायांसारखं तवा बसावं कुठं न करत ह्याच्या त्याच्या कमेंटमध्ये. बाय बाय सगळ्यांना.